Madh:Bhati Koliwada या ठिकाणी मत्स्य व्यवसाय कशा प्रकारे चालतो, पूर्वी व्यवसाय करताना येणाऱ्या अडचणी आणि त्यात आता कालांतराने काही सोयी सुविधा उपलब्ध आहेत का, येथील स्थानिक आमदार Aslam Sheikh यांच्या कार्यकाळात कोणत्या सुविधा भाटी कोळीवाडा येथील मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांना प्राप्त झाल्यात, त्याचबरोबर कोळी समाजाची कोस्टल रोड बाबत काय भूमिका आहे याविषयी येथील स्थानिक भाटी मच्छीमार सोसायटीचे सेक्रेटरी Dhanaji Koli आणि उपाध्यक्ष लक्ष्मण कोळी यांच्याशी JAGRUT MAHARASHTRAने केलेली ही बातचीत. विकासाच्या आड कोळी बांधव कधीच आले नाहीत, मात्र विकास करत असताना येथील स्थानिक भूमिपुत्र असलेल्या कोळी बांधवांवर अन्याय होता कामा नये. सरकारने पाठीवर मारावे पण पोटावर मारू नये अशा भावना यावेळी कोळी बांधवांनी JAGRUT MAHARASHTRA Channelशी बोलताना व्यक्त केल्या.
थोडंसं जाणून घेऊया की मढ येथे जो भाटी कोळीवाडा आहे, हा जो धक्का आहे, इथे हा जो मच्छीमारांचा जो व्यवसाय आहे तो कशा पद्धतीने चालतो, काही नाही, आणि इथे जो ऐतिहासिक यांच्याविषयी थोडीशी माहिती करून घेऊया की इथं जी अगोदरची स्थिती होती ती इथे कशा पद्धतीने होती, अगोदर इथे व्यवसाय कशा प्र-, प्रमाणे चालायचे आणि आता त्यामध्ये परिवर्तन होऊन कशा पद्धतीने आता जो चालतोय तो कोणामुळे चालतोय, यामध्ये सर्वात महत्त्वाचं कोणता पक्षी आहे याविषयी थोडंसं आपण जाणून घेऊया. आपलं नाव आणि थोडंसं जे कुठलं आपलं पदभार आहे याविषयी थोडीशी माहिती द्या.
मी लक्ष्मण कोली, भाटी मच्छीमार सर्वोदय सहकारी संस्थेचा उपाध्यक्ष. तसेच हे ज जेवढं काम चालू आहे ते माननीय आमदार Aslam Sheikh मुले काम झालेलं आहे. आमदार Aslam Sheikh म्हणजे आम्हाला देवान दिलेले एक वरदानच आहे. पहिला खूप एवढा त्रास व्हायचा धंदा करायला की नको नकोसा वाटायचा. कुठली इंजिन किंवा काय आणायचं जायला तर खांद्यावर आणायचं, कुठलं काय मच्छी घेऊन जायचं तर हातगाडीने न्यायची. आता एवढं म्हणजे साधं आणि सुलभ करून धंदा सोडला आहे फक्त तो Aslam Sheikh साहेबांनी. जर त्याने हा धक्का स्वतः स्वतः खर्च करून हायमस लॅम्प पण लावला आणि जेवढी किनारपट्टीला मढ आणि भाटी कुठल्याच पक्षाने लक्ष दिले नाही, फक्त काँग्रेस पार्टीचा आमदार Aslam Sheikh यांनी जास्तीत जास्त भर घालून कामाची भरभराट करून दिले आणि एवढा आम्हाला धंदा सोपा झाला आहे की आता आमच्या महिला पण धंदा करू शकतात, पुरुष सोडा पण आता महिला पण करू शकतात आणि आता काहीच त्रास नाही. एक एक पहिला लोकांची एक बोट सांभाळायला खूप अस्लम साहेबांनी असं सोपं करून ठेवलंय, गाडी क्रॅन सर्व काही पायाशी समजा धंदा आणि धंदा करायला कंटाळा पण येत नाही. किती पण बोटी असल्या तरी आम्हाला वाटणार नाही.
या नऊ वर्षामध्ये एवढी प्रगती केलेली आहे आम्हा आमच्या समाजासाठी. साहेब म्हणतायत की तुम्ही कुणाला बी वोट दिला असेल तर चालेल, पण माझ्याकडे या, माझ्याकडून कामं करून घ्या. पण लोक असे विचित्र वागतायत की तिथे जायला कशाला हे करतात, जातीभेदीचा प्रश्न निर्माण करतात. आणि कार्यकर्ते असे आहेत की आपल्याला का समाजाने निवडून दिलेला आहे, तिथे जातीभेदीचा भेद झाला नाही पाहिजे, कामं करून घेतली पाहिजे.
तर आम्ही अशी आमची आता कमिटी मेंबर आता दहा वर्ष झाले अशी कमिटी आलेली आहे की एवढी कामं करून घेतली आहेत. कमीत कमी आमचे आम्ही पंचवीस तीस कोटीचं अस्लम साहेबांच्या माध्यमातून कामं करून घेतलेली आहे फिशरीजच्या. आता पण आमची कामं चालू आहे. तुम्ही बघू शकता इथे आता जेटी लांबीचं काम चालू आहे, ही जेटी लांबी चालू आहे, तिथे आमचं शेड चालू आहे. आणि आता अस्लम साहेबांनी त्या माध्यमातून मोठं ब्रेक वॉटरचं काम आता सुरू होणार आहे, ते पण त्याचं पण पाणी चालू आहे. तर आम्हाला अस्लम शेख साहेबांनी सांगितलेलं आहे, तुम्ही धनाजी तुमच्या समाजासाठी खाली भाटी नाही, तुम्ही माझ्या एरियामध्ये किती लो कोली वाडे आहेत त्यांना सर्वांना घेऊन या आणि माझ्याकडून कामं करून घ्या. त्यामुळे मला वोट केले असेल का नसेल मला त्या संबंध नाही, मी आलो जिंकून आलेलो आहे, मला माझ्या समाज तुम्ही समाजासाठी काय करायचं आहे. पण हे लोक तो अजून थोडं जाणून घेत नाही. तर मला दुसऱ्या लोकांना पण माझी विनंती आहे की तुम्ही जाणून घ्या अस्लम साहेब साहेबाला आणि त्याच्याकडून कामं करून घ्या.
म्हणजे तुमचं मत असं आहे की अस्लम शेख हे आमदार लोकप्रतिनिधी जी खरोखर त्यांची जबाबदारी आहे ती निस्वार्थपणे पार पाडतात.
सर मी निस्वार्थाने बोलत नाही साहेब, मी मी बोलतोय की ते असं म्हणजे शंभर टक्के काम करतात. आम्ही त्यांना जागवत नाही, ते आम्हाला जागवतात. धनाजी काय काम आहे सांग, आता मी काम करायचं, अधिवेशनामध्ये काय तुमचे प्रश्न आहेत ते सांगा, आम्ही तुम्ही मांडायचे आहेत. म्हणजे आम्ही जागा त्यांना करायला पाहिजे, पण ते आम्हाला कोळी समाजाला जागा करतात. एवढे एवढे चांगलं काम करतात.
आता सर्वात महत्त्वाचा जो एक मुद्दा आहे नवीन कोस्टल रोडविषयी, याविषयी तुम्हाला जो कोळी समाज आहे मुंबईमधला याला किती नुकसानधारक आहे, किती फायदेशीर होणार आहे कोस्टल रोडमुळे? तुमचा जो बिझनेस आहे, जो व्यवसाय आहे मच्छीमारांचा, त्याच्यावरती किती विपरीत परिणाम होईल की त्याचा काय तुम्हाला असा म्हणजे खरं नाही त्याचा पण तुम्हाला फायदा होणार आहे, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
बघा, आम्ही आपल्या देशासाठी किंवा राष्ट्रासाठी कुठलीही प्रगती होत असेल कोळी समाजाने कधी अडथळा आणलेला नाही. तुम्ही बघू शकता कोळी समाजाचा हा मुंबई होता, आता मुंबईमध्ये किती लोक कोळी राहिल्यात आणि बाहेरचे किती राहिल्यात, आम्ही अडथळा आणलाच नाही. तर आमचं म्हणणं आहे कोळी समाजाला कुठे अडथळा नाही येवो आणि देशाची प्रगती होय, राष्ट्राची प्रगती प्रगती होय, पण हे कुठेतरी कोळी समाजाला दुःख होय नाही आणि त्यांना त्रास नाही होय, हे केलं पाहिजे.
त्या पद्धतीने या कोस्टल रोडचं काम झालं पाहिजे.
हां, गोष्ट प्रगती होऊ द्या, आम्हाला म्हणजे सुविधा मिळाल्याच पाहिजे सर्वांना. सुविधा असतील तरच आपण लोक पुढे जाणार. पण असं नाही की कोणाला दुखून आणि कोणाची जागा हडपून आणि तुम्ही सुविधा करणार दुसऱ्यासाठी आणि जे स्थानिक आहेत त्यांना तुम्ही रडवणार, हे नाही झालं पाहिजे.
कोस्टल रोडमुळे जो आपला व्यवसाय आहे, जर कोण्या ठिकाणी जर व्यवसायावरती परिणाम होत असेल तर त्याचा मोबदला सरकार तुम्हाला देणार आहे का? याविषयी काय तुमच्या काही मीटिंग झाल्या होत्या?
कोस्टल रोडवर आमच्या भरपूर चर्चा चालू आहेत. जिथे जिथे कोस्टल रोड जिथे जिथे जाते तिथे तिथे जागा जाते. तुम्ही साहेब तर जागा ही आमची स्वतःची जाते, दुसरी लोकांनी तुम्ही जिथे घरं बांधता त्यांना जागा देते, तुम्ही त्यांना घरं बांधून देतात. पण आमच्यावर कोण कोण समाज विचार करतच नाही. आम्ही केवढी भांडायचं, बरोबर बाजाराचा बा आहे, राजश्री भांजी तिथे भांडते, किती ती किती भांडणार. आम्हाला स्थानिक स्थानिकांना जर मरोळ बाजारावर येऊन दुसरे ते भैये आले त्यांना तुम्ही ते घरं बांधून देतात, ऑफिस बांधून देतात आणि दुकानं बांधून देतात. मग आम्ही आमच्या जागेसाठी आम्हीच भांडायचं. मग महानगरपालिका
म्हणजे कुठेतरी प्रशासन दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतोय.
प्रशासन, दोन्ही प्रशासन दुर्लक्ष, महानगरपालिका पण करते आणि आपल्या MAHARASHTRA शासन पण करते. आता बघा त्या नऊ महिलांना अटक केलं, आमच्याच असं हक्कासाठी आम्ही करतोय.
ती जागा वडील उपार्जित जुनी, म्हणजे जुनी जागा, म्हणजे पहिल्यापासून वडील उपार्जित, म्हणजे बाप दादा आमचे तिथे मच्छी विकत होते सुके, त्यापासून ती मोकली ठेवली. आता मोकली ठेवली म्हणजे आम्ही काय घरं किंवा काय म्हणजे म्हणजे कंपाऊंड काय बांधलं नाही आणि तशीच सुट्टी ठेवली, कारण का आमच्या समाजाची कोली लोकांची मासली जाल आणि तिथे विकेल, त्यासाठी ती मोकली ठेवली. आणि त्याच्यावर आता बिल्डर लोकांचं आणि शासनाचं लक्ष त्याच्यावर गेले. जर आम्हीच तिथे मच्छी पूर्वीपासून नसतो विकत, आता काय मुंबई कुणाची, कोली लोकांची, म्हणून आमचा एक तो समाजाची जागा ती राखीव म्हणून आहे, त्या जागेवर यांच्या डोळे आहेत. जर ती जागा गेली तर आम्ही मच्छी कुठे विकायची आणि काय खाणार आम्ही? एक तर शिक्षण नाही, काय नाही, शिक्षण नाही म्हणून आम्ही मच्छी मारतो, मच्छी मारून आली विकणार कुठे? एकमेव एकमेव ठिकाण तेच आहे आमचं. ते जर गेलं तर आमच्या उपासमारीची पाळी आली. मग आम्ही लग देणार नाही. शासनाचं काही असलं तर आम्ही मोडकलीस आणू.